आज आपण या व्हिडिओमध्ये एस बी I म्हणजेच state bank of India, H D F C आणि I C I C I या तीन बँकांच्या खातेधारकांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी देणार आहोत. आणि महत्वाचे म्हणजे एस बी I म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खातेधारकांसाठी बँकेने मोठा दिलासा दिला आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, एस बी I म्हणजेच state bank of India, I C I C I किंवा एच डी एफ सी बँकेत तुमचे बँक खाते असेल तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्वाची बातमी आहे. बँकेत खाते उघडल्यावर राष्ट्रीयकृत बँकांच्या वतीने खातेधारकांना अनेक सेवा व सुविधा दिल्या जातात, पण या सुविधांचा लाभ घेण्याकरिता खातेदारांना काही अटी व नियमांचे पालन करावे लागते, म्हणजे अटी व नियम पाळावे लागतात. कोणत्याही बँकेत अकाउंट उघडल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये म्हणजे तुमच्या खात्यामध्ये मिनिमम मंथली बॅलन्स ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. ए एम बी म्हणजेच ॲव्हरेज मंथली बॅलन्स तुमच्या बँकेने निश्चित केलेली शिल्लक खात्यात ठेवलीच पाहिजे, म्हणजे मिनिमम बॅलन्स ठेवावाच लागतो, अन्यथा बँकेकडून मोठा दंड तुमच्याकडून वसूल केला जातो. प्रत्येक बँक ही ए एम बी म्हणजे ॲव्हरेज मंथली बॅलन्स ठरवते. खातेदाराला नेहमी मिनिमम बॅलन्स खात्यात ठेवणे अत्यंत आवश्यक असते. या व्हिडिओमध्ये आपण स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे S B I, H D F C bank आणि I C I C I bank यांच्या खातेदारांना मिनिमम बॅलन्स किती ठेवावा लागतो ते पाहूया. नंबर एक, एच डी एफ सी बँकेच्या खातेदारांसाठी बँक खात्यात कमीत कमी किती बॅलन्स ठेवावा लागतो ते पाहूया. एच डी एफ सी बँकेच्या खातेदारांसाठी ए एम बी म्हणजेच ॲव्हरेज मंथली बॅलन्स हे त्यांच्या रहिवासी ठिकाणावर अवलंबून असते. मोठ्या शहरांमधील खातेदारांसाठी ही मर्यादा दहा हजार रुपये आहे, म्हणजे त्यांना बँक अकाउंटमध्ये दहा हजार रुपये ठेवावेच लागतील, अन्यथा मोठा दंड भरावा लागू शकतो. तसेच निमशहरी भागातील खातेदारांना पाच हजार रुपये तर ग्रामीण भागातील खातेदारांना दोन हजार पाचशे रुपये कमीत कमी खात्यात ठेवावेच लागतात. नंबर दोन, I C I C I बँकेच्या खातेधारकांसाठीचा नियम. I C I C I बँकेमध्ये देखील एच डी एफ सी बँकेप्रमाणेच खात्यातील मिनिमम बॅलन्स ठेवण्याचा नियम आहे. शहरी भागांसाठी दहा हजार रुपये तर निमशहरी भागातील खातेधारकांसाठी पाच हजार रुपये व तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांसाठी दोन हजार पाचशे रुपये मिनिमम बॅलन्स ठेवावा लागेल, अन्यथा दंड भरावा लागू शकतो. आता नंबर तीन, एस बी I म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खातेधारकांसाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने खातेदारांना एक मोठा दिलासा दिला आहे. एसबीआय बँकेच्या सर्व बचत खात्यांसाठी दरमहा म्हणजे दर महिन्याला किमान शिल्लक रकमेची अट बँकेने काढून टाकली आहे. अर्थात एसबीआय बँकेच्या खातेदारांना अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स ठेवण्यासाठी कोणतेही बंधन नाही. बँकेने खात्यात दर महिन्याला किमान शिल्लक रक्कम नसल्यास वसूल केला जाणारा दंड रद्द केला आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एसबीआय बँकेच्या एका खातेदाराने अलीकडेच शनिवारी दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सद्वारे अर्थात ट्विटर हँडलद्वारे ट्विट करून मिनिमम बॅलन्स म्हणजेच बचत खात्यात कमीत कमी किती शिल्लक ठेवावी लागेल, अर्थात खात्यामध्ये किती पैसे ठेवावे लागतील असा प्रश्न विचारला होता. भारतीय स्टेट बँकेने म्हणजेच एसबीआय बँकेने त्याच दिवशी शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी त्या खातेदाराच्या प्रश्नाचे उत्तर देताना स्पष्टपणे सांगितले की बचत खात्यामध्ये अर्थात सेव्हिंग अकाउंटमध्ये खातेदारांना आता मिनिमम बॅलन्स ठेवण्याची आवश्यकता नाही, म्हणजे आता कमीत कमी शिल्लक ठेवण्याची काही पण गरज नाही. एसबीआय बँकेने आपल्या देशभरातील कोट्यावधी खातेधारकांना दिलासा देत ही जाचक अट अकरा मार्च दोन हजार वीस पासून काढून टाकलेली आहे. आता तुमच्या बचत खात्यात पैसे नसले तरी म्हणजे एक रुपया नसला तरीही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दंड म्हणजे चार्जेस भरावे लागणार नाहीत. यामुळे एसबीआय बँकेच्या देशभरामधील कोट्यावधी खातेदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निर्णयापूर्वी मेट्रो शहरातील खातेदारांना बँक अकाउंटमध्ये किमान बॅलन्स तीन हजार रुपये ठेवावा लागत होता, तर निमशहरी भागातील खातेदारांसाठी दोन हजार रुपये खात्यात ठेवावे लागत होते. तर तसेच ग्रामीण भागातील खातेदारांसाठी कमीत कमी एक हजार रुपये खात्यात बॅलन्स ठेवावाच लागत होता. मात्र आता ही अट काढून टाकल्यामुळे एसबीआय बँकेच्या खातेदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.